Good evening sir, मी सुदाम धानवा. सर, मी जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी तुम्ही दिलेला कॉल त्रेचाळीस सॉरी सत्तेचाळीस तीनशे हा चारशे रुपयाला कॉल घेतला होता आणि विकला नऊशे पन अठ्ठ्याहत्तर. त्यामुळे मला जवळजवळ आज साडेआठ हजार रुपयाचा प्रॉफिट झाला आहे. सर, हे सगळे वेलबूस्ट टीमचे आभार, त्यामुळेच मी आज एवढा प्रॉफिट कव्हर केला. आणि सर, तुम्ही असल्यामुळे मला मिळालेला कॉल झिरो टू हिरो, मला शंभर टक्के गॅरंटी होती की हा कॉल पुन तुम्ही दिलेला आहे म्हणजे हा पू पूर्ण माझे लॉस कव्हर करून देणार म्हणजे देणार. त्यामुळे सर, मी घेतलेला चारशे रुपयाचा कॉल जवळजवळ बारा रुपयावर आलेला होता आणि मला रिवर्स मारून कॉल पा नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला सेल केलेला आहे. ही सग सर सगळी अमर भालेराव सरांची कृपा, त्यांनी दिलेला कॉल आणि मी के मी जेवढं वेट केलेलं आहे. Thank you sir.